मालेगाव तालुका पोलिसांची धडाकेबाज कामगिरी, लाखो रुपयाची मालमत्ता केली जप्त व गावठी दारू तयार करणाऱ्या ठिकाणाचे अड्डे केले उद्ध्वस्त. आज सकाळपासून मालेगाव तालुका पोलिसांनी मालेगाव तालुक्यातील चिंचावड, आघार खुर्द, राजमाने, दहिदी, काळेवाडी, जळगाव, निंबायती अशा अनेक ठिकाणी पोलिसांनी धाड टाकून लाखो रुपयांचे दारू व दारू अड्डे उद्ध्वस्त केले. मालेगाव तालुका पोलीस निरीक्षक खताळ साहेब यांच्या नेतृत्वाखाली P S I Yuvraj Chavan, Shashikant Shirole यांच्या मार्गदर्शनाने मयूर भावसार, किरण पाटील, नयन परदेशी, पवार, आहिरे, नेरकर, वाघ, खांडेकर, निकम, कुमावत, उमेश पाटील, दीपक फुलमाळी, शैलेश बच्छाव यांनी दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता तीस हजार रुपये किमतीचे पन्नास लिटर मापाच्या बारा प्लास्टिकच्या निळ्या ड्रममध्ये गावठी हातभट्टीची दारू तयार करण्यासाठी लागणारे आंबट उग्र वासाचे गूळ मिश्रित रसायन प्रति लिटर पन्नास रुपयाप्रमाणे उद्ध्वस्त केले.